आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
हॉस्पिटल, रुग्णालये, दवाखाने ही सर्व विज्ञानाची ठिकाणे आहेत. परंतु ज्यावेळी रुग्ण दवाखान्यात येतो आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत तो बरा होत नाही, त्यावेळेस डॉक्टर देखील रुग्णांना असेच सांगतात की देवावर विश्वास ठेवा. देवावरचा हाच विश्वास कायम ठेवत जालना शहरातील निरामय हॉस्पिटल येथे अवघा रंग एक होत विज्ञान आणि अध्यात्माची जोड या कार्यक्रमातून घातल्या गेली आहे. अशा या कार्यक्रमाचं हे तिसरं वर्ष आहे. तर चला पाहूयात कसा रंगलाय हा भक्तिमय सोहळा, विज्ञान आणि अध्यात्म या दोघांची जोड घालत.
खरं तर ज्ञानेश्वर माऊलींना 16व्या वर्षी समाधी घ्यायची होती, कारण ज्ञानेश्वरी लिहून झाली होती आणि ते कार्य पूर्ण झालं होतं. महाविष्णूंचा भगवत अवतार माऊली. पण नंतर तीन भावंडांसाठी 2-2 वर्ष म्हणून ते थांबले आणि 22व्या वर्षी समाधी घेतली. पण आता ज्ञानदेव म्हणे म्हणून इतक्या दिवस लिहिलं होतं आणि पुढची 6 वर्ष बाप रखुमा देवी वरू असं लिहिलं, कारण ते त्यांचा अनुभव होता. जो 6 वर्ष जे त्यांचे राहिले होते ते ते अनुभव होते आणि ते अनुभव विरहिणीच्या रूपामध्ये कधी त्या मनाला सखी होऊन त्यांनी रचना केलेली आहे.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंग एक अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीराम
प्रत्येक संताला झालाच असं आपण त्यांच्या चरित्रातून बघतो आहोत. खरं तर ज्ञानेश्वर माऊलींना 16व्या वर्षी समाधी घ्यायची होती, कारण ज्ञानेश्वरी लिहून झाली होती आणि ते कार्य पूर्ण झालं होतं. महाविष्णूंचा भगवत अवतार माऊली, पण नंतर तीन भावंडांसाठी 2-2 वर्ष म्हणून ते थांबले आणि 22व्या वर्षी समाधी घेतली. पण आता ज्ञानदेव म्हणे म्हणून इतक्या दिवस लिहिलं होतं आणि पुढची 6 वर्ष बाप रखुमा देवी वरू असं लिहिलं, कारण ते त्यांचा अनुभव होता. जो 6 वर्ष जे त्यांचे राहिले होते ते ते अनुभव होते आणि ते अनुभव विरहिणीच्या रूपामध्ये कधी त्या मनाला सखी होऊन त्यांनी रचना केलेली आहे. अशा त्या सखीला एकदा त्यांनी विचारलं की का गं सखी, हा जो राजस सुकुमार मदनाचा पुतळा हा उभा आहे विटेवर, तो कसा आहे? तर ती म्हणली तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल चांगला आहे म्हणे. एक सखी म्हणाली तो विठ्ठल विटेवर उभा आहे तो चांगला आहे. आणि दुसरी सखी म्हणली तो हा माधव बरवा, हा माधव रूपात हा मला बरवा दिसतो. माझे गुरु स्वर्गनाथ महाराज म्हणतात की जैसे भक्ताचे इच्छिल मन तैसे तुझं ठरविते, जसं भक्तांनी त्याचं ध्यान करावं तशा रूपात तो दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. मग असं हे म्हणण्यामागचं कारण काय? तर विठ्ठल हा व्यष्टी रूपाने तिथे आहे आणि माधव हा समिष्टी रूपाने सर्व व्यापक आहे, म्हणून त्याचं वर्णन तसं केलं. आणि ते वर्णन आता आपण ऐकणार आहोत. प्राध्यापक दिनेश संन्यासी सर ते आपल्याला गाऊन दाखवणार आहेत की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. प्रत्येक कीर्तनकाराचा हा प्राण असलेला अभंग आहे, कारण सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचा आगर काय तर त्या बाप रखुमा देवीवर, विठ्ठलाशिवाय काहीच नाहीये. म्हणून तर एवढे लाखो वारकरी, आता चर्चा चालली होती सरांची, 40 लाख जण यावेळेस वारीला आहेत म्हणे. मग एवढे जण जाण्यामागचं कारण काय? कारण त्याला पाहिलं की आनंद होतो महाराज, त्याला पाहिलं की सगळं आनंद रूप आपण होतो, नाही का? कसं आहे, आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला शिन गेला अवघा झाला आनंद. एवढ्या किलोमीटरवरून लांब प्रवास करत जायचं, पण सर्व सुखाचा आगर असल्यामुळं सगळा भाग क्षीण जातो. पण त्या रूपाचं वर्णन आता आपण ऐकूया.
अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, उधळीत रंग, उधळीत रंग, उधळीत रंग, उधळीत रंग, उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. पायरीशी होऊ रंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.